पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील मोदी सरकारची 11 वर्ष सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणला समर्पित आहे. आत्मनिर्भर भारत ते विकसित भारत या संकल्पनेकडून सिद्धीकडे नेणारी ही 11 वर्ष असून जनकल्याणासाठी संकल्प, प्रयत्न आणि समर्पणाचा सुवर्णकाळ मोदी सरकारमुळे सर्वांना अनुभवता येतोय. मोदी सरकारनं मागच्या 11 वर्षात केलेल्या अद्वितीय कार्याची नोंद सुवर्णाक्षरात केली जावी, अशा शब्दात योगेश सागर यांनी मोदी सरकारच्या 11व्या वर्षपूर्तीनिमित्त आयोजित पत्रकार परिषदेत मोदी सरकारच्या 11 वर्षातील कार्याची प्रशंसा केली. यावेळेला सागर यांनी मोदी सरकारनं महिला, युवा, शेतकरी, दलित, आदिवासी, ओबीसी घटक यांच्या कल्याणासाठी आणलेल्या विविध योजना तसंच सरकारच्या कामगिरीचा आढावाही घेतला. योगेश सागर म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाच्या राजकीय संस्कृतीमध्ये आमूलाग्र बदल करत विकासाचं युग सुरू केलं. भ्रष्टाचार, घोटाळे, तुष्टीकरणाची जागा जबाबदारी, पारदर्शकता आणि विकासानं घेतली. मागच्या 11 वर्षात सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास या मूलमंत्रानुसार मोदी सरकारनं मोठं कार्य करत विकास, अनुसंधान आणि सर्वसमावेशकतेला प्राधान्य दिलं. डिजिटल इंडिया, पायाभूत सुविधा, शेतकरी कल्याण, संरक्षण क्षेत्र, महिला सक्षमीकरण आणि जागतिक स्तरावर भारताची विश्वासार्हता यासारख्या क्षेत्रात मोदी सरकारनं उल्लेखनीय कामगिरी केली आहे. गरीब, महिला, युवा आणि अन्नदाता शेतकरी या चार घटकांच्या विकासासाठी मोदी सरकार कटिबद्ध असून त्यांच्या कल्याणासाठी अनेक योजना राबवल्या आहेत. त्याचे सकारात्मक परिणाम दिसून येत असल्याचं सागर यांनी नमूद केलं. गेल्या 11 वर्षात मोदी सरकारनं घरं, शौचालयं, गॅस जोडण्या, पेयजल, वीज, दरमहा 5 किलो धान्य, 81 कोटी जनतेला आणि 5 लाख रुपयांपर्यंत आरोग्य सुविधा देशातील गरजू लोकांना उपलब्ध करून दिल्यात. अंत्योदय संकल्पनेनुसार सरकारनं समाजातील अखेरच्या घटकाच्या उन्नतीसाठी विविध योजना राबवल्या. यामध्ये उज्ज्वला योजना, प्रधानमंत्री आवास योजना आणि स्वच्छ भारत मिशन यांचा समावेश आहे. 25 कोटी लोकांना गरिबी रेषेच्या वर काढल्याचंही योगेश सागर यांनी यावेळेला सांगितलं.